काय सांगितले खिल्लार गायची किंमत? 65,000 रुपये. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत? वेलेले खोंड झालेला आहे. दुधाला कसे आहे काय? किती लिटर निघतंय? वासर पण 2 लिटर निघतंय. मागणी पण चालली आहे काय? मागणी 45. शेवट सोडायची काय मग? सोडायची 55 सोडायची. स्वभाव कसा आहे काय गायचा? शांत स्वभावाची, माद वगैरे नाही, धार काढा काय अडचण नाही. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजू दगडू मोहिते.
गाव?
चिलाईवाडी.
Mobile number?
9921531460.
परत तिकडे घेऊन जावा, परत माघारी या. तुमच्या घरचीच आहे का? ही खोंड झालं आहे का? कुठला वळू भरला होता काय? वळू कोणता भरला होता गायला?
खपाले.
कुठला?
खपाले रोपळ.
रोपळ्याचा गणपत खपाल्यांचा भरला होता का?